bigg boss मराठीच्या घरात अरबाज आणि वैभव हे बैलासारखंच खेळताना दिसत आहेत. रितेश देशमुख यांनी अरबाजला वारंवार सांगून देखील त्याचा खेळ सुधारताना दिसत नाहीये. अशावेळी बिग बॉसच्या घरात एक रांगडा मर्द गडी एंट्री करतोय. या कलाकाराचं नाव आहे sangram chaughule. Sangram chaughule याला आपण जरी बॉडी बिल्डर म्हणून ओळखत असलो तरी तो एक अभिनेता देखील आहे. आज आपण संग्राम चौगुलेबद्दल जाणून घेऊयात. sangram chaughule भारतीय बॉडी बिल्डर असून त्याने एक वेळा मिस्टर युनिव्हर्स, 6 वेळा मिस्टर इंडिया, 5 वेळा मिस्टर महाराष्ट्र, 3 वेळा मिस्टर वर्ल्ड, 3 वेळा मिस्टर एशिया हे किताब पटकवलेले आहेत. संग्रामचा जन्म 28 डिसेंबर 1979ला कोल्हापुरातल्या एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. संग्राम कधी मिस्टर वर्ल्ड बनेल किंवा बॉडी बिल्डर बनेल असं त्याच्या आई-वडिलांच्या किंवा त्याच्या स्वतःच्या ध्यानातही नव्हतं. त्याचे आई-वडील शिक्षक होते. संग्रामला सुरुवातीला अनेक आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागलं. गावाच्या शाळेत त्याचं 12वीपर्यंतचं शिक्षण झालं. पुढे त्याने बहादूरगडच्या पॉलिटेक्निक कॉलेजमधून इलेक्ट्रिक इंजिनियर्सचा डिप्लोमा केला. पण त्याने पुढे ते शिक्षण सोडलं. तो पुण्याला मॉडेल कॉलेजमध्ये शिकायला आला. तिथे त्यानं BAला ॲडमिशन घेतलं. या दरम्यान तो कॉलेजमध्ये एका मुलीच्या प्रेमात पडला आणि तीच त्याची बायको बनली. त्यानं लव्ह मॅरेज केलं. पण यानंतर त्याचा खरा स्ट्रगल सुरू झाला. त्याला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. त्याच्यावर 6 जणांच्या कुटुंबाची जबाबदारी होती. त्याचे सुरुवातीचे दिवस अत्यंत हलाखीचे गेले. संग्राम घर सांभाळू लागला, पण या धडपडीत त्याचं स्वप्न कुठेतरी मागे पडायला सुरुवात झाली. घर चालवायलाच धड पैसे नसल्यामुळे बॉडी बिल्डिंग करायला पैसे येण्याचा प्रश्नच येत नव्हता. तेवढे पैसे नोकरीतून तो कमवू शकत नव्हता. अशावेळी संग्रामला त्याचे 2 मित्र भेटले. त्यांना त्याची परिस्थिती कळाली आणि या 2 मित्रांनी त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्याचा संपूर्ण खर्च उचलला, तेही 1-2 महिने नाही तर कित्येक महिने. याच दरम्यान त्याला जिम वर्कआउटसाठी ट्रेनर म्हणून जॉब मिळाला आणि त्याची आर्थिक समस्या थोडी कमी झाली. मग काय, त्याने महाराष्ट्र श्री हा किताब पटकावून दाखवला आणि मित्रांचा विश्वास सार्थ करून दाखवला. यावेळी त्याचा परफॉर्मन्स बघता त्याच्या शिक्षकांनी त्याला प्रेरित केलं आणि यानंतर मात्र संग्रामनं कधीच मागे वळून पाहिलं नाही. त्याने कठोर परिश्रमानंतर 2009ला महाराष्ट्र श्री पटकावला. त्यानंतर 2010ला तो मिस्टर इंडिया झाला. बहरीनमध्ये तो 5व्या स्थानी होता, पण त्यानं हार मानली नाही. त्याने पुन्हा कठोर मेहनत घेतली. 2011ला तो पुन्हा मिस्टर इंडिया झाला आणि 2012ला बँकॉकला त्यानं मिस्टर युनिव्हर्स हा किताब पटकावला. त्या दिवसापासून त्याचं आयुष्य बदललं. यानंतर त्यानं एकापेक्षा एक किताब तो जिंकतच गेला. 2019ला त्यानं मराठी सिनेमा दंडममध्ये काम केलं. संग्रामच्या वादविवादांबद्दल बोलायचं झालं तर संग्रामने एका मोठ्या बॉलिवूड अभिनेत्यासोबत पंगा घेतलाय.
हा बॉलिवूड अभिनेता देखील बॉडी बिल्डिंग क्षेत्रातलं खूप मोठं नाव आहे. आम्ही दिनो मोरिया किंवा जॉन अब्राहम यांच्याबद्दल बोलत नाही आहोत, आम्ही बोलतोय साहिल खानबद्दल. साहिल खानला आपण स्टाईल, एक्सक्यूज मी, अलादीन, ये है जिंदगी अशा सिनेमांसाठी ओळखतो. यानंतर साहिल खान चुकीच्या गोष्टींमध्ये अडकला आणि त्याचं फिल्मी करिअर बर्बाद झालं. पण साहिल खान आजही बॉडी बिल्डिंग क्षेत्रात मोठं नाव आहे. साहिल खान आणि संग्राममध्ये बॉडी बिल्डिंगवरूनही अनेकदा भेटीगाठी झाल्या. त्यांच्या स्वतःच्या जिम देखील आहेत. आणि याचवेळी प्रोटीन्स आणि इतर विषयांवरून साहिलनं संग्रामवर वाईट कमेंट्स केल्या. संग्राम तसा शांत स्वभावाचा आहे. संग्रामने सुरुवातीला या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, मात्र साहिल वारंवार पोक करत असल्यामुळे अखेर संग्रामचा राग अनावर झाला आणि संग्रामनं लाईव्ह येत साहिल खानला थेट उत्तर देत सुनावलं. यावेळी त्यानं एवढीच हिंमत असेल तर समोर येऊन बोलत जा असंही त्याला म्हटलं. त्याचा हा वाद सोशल मीडियावर खूपच गाजला. मीडियाने देखील हा वाद खूप उचलून धरला होता. संग्रामबद्दल म्हणायचं झालं तर संग्राम हा फिजिक्स जिमचा ओनर आहे. तो बिझनेस पर्सन, अभिनेता आणि बॉडी बिल्डिंग या तिन्ही क्षेत्रात एकत्रपणे काम करतोय. आज यशाच्या शिखरावर असताना तो bigg boss Marathi सीझन 5 मध्ये झळकत आहे. बिग बॉसमध्ये अरबाज, वैभव आणि संग्राम हे तीन बॉडी बिल्डर असताना या तिघांपैकी तुमचा पाठिंबा कोणाला असणार आहे हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच संग्रामच्या येण्यामुळे अरबाज नॉमिनेट होईल असे तुम्हाला वाटते का? याशिवाय कोल्हापूरचा एक रांगडा गडी घरात एंट्री करत असल्यामुळे घरातला जुना रांगडा गडी धनंजय पोवार हा घराबाहेर पडेल का असेही तुम्हाला वाटते का, हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.